पुणेरी नारायणपेठ जी आहे पाहणार आहोत पेशवाई पैठणी. ही कलांजली पैठणी आहे, एकदम अतिशय सुंदर असं काम आहे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत गलानी फॅशन्स या शॉपमध्ये. हे शॉप Pune सातारा रोडवरती के के मार्केटमध्ये आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला Wholesale रेटमध्ये रिटेल गोष्टी मिळतील. इथे तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या, lehenga, dress material, readymade garments मिळतील आणि सर्व प्रकारचे मेन्स कलेक्शन देखील तुम्हाला बघायला मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील प्रीमियम क्वालिटी सेमी सिल्कच्या साड्या बघणार आहोत. एकोणीसशे बासष्टपासून हे शॉप पुण्यात सुरू आहे.
आणि आता आपण जातोय प्युअरच्या सेक्शनकडे. इकडे ज्या इकडे ज्या साड्या मिळणार आहेत या पूर्ण दोन हजार पाचशे पासून पुढच्या रेंजच्या साड्या आहेत.
प्युअर सिल्क. हां, दोन हजार पाचशेपासून चालू होत प्युअर सिल्क.
दोन दोन हजार पासून चालू होणार, दोन हजार पाचशे पासून स्टार्ट होणार आहे.
हां,
इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या बघायला मिळणार आहेत. आता आपण यामध्ये बघणार आहेत प्युअर नारायणपेठ. आता आपल्याला प्युअर सिल्क मध्ये नारायणपेठ बघायची.
प्युअर नारायण, प्युअर सिल्कमध्ये
प्युअर सिल्क मध्ये नारायणपेठ आहे तेवीसशे पन्नास रुपयाला आपल्याकडे.
तेवीसशे पन्नास रुपये,
पुणेरी नारायणपेठ जी आहे प्युअर सिल्क मध्ये ती अशी येणार. याची ऍक्च्युली प्राइस आहे सत्तावीसशे पन्नास रुपये, पण आपल्याकडे ती मिळणार आहे तेवीसशे पंच्याहत्तर रुपयाला सर.
सत्तावीसशे पन्नास, तेवीसशे पंच्याहत्तर रुपये.
ते तेवीसशे पंच्याहत्तर. याचा बुटा एकदम वेगळा येणार, मोठा बुटा येणार आणि प्लस याचा कुयरीचा पदर येणार.
हां, कोयरीचा पदर
हो, एकदम सुंदर कलेक्शन आहे हे. आणि जे पण लग्न लग्न वगैरे होतात, सुरुवात तर नारायण पेठणीच होते.
नारायणपेठेने होते सुरुवात.
हा त्याचा ब्लाऊज आहे जो रनिंग मध्ये येणार, रनिंग मध्ये येणार.
ब्लाऊज रनिंगमध्ये येणार. ओके,
कलर्स अवेलेबल आहेत भरपूर,
खूप कलर आहेत ह्याच्यामध्ये.
खूप कलर अवेलेबल आहेत. जवळजवळ यात वीस ते तीस कलर अवेलेबल आहेत. त्यानंतर रामा ग्रीन तर अतिशय सुंदर काम. आपण बघणार आहोत पेशवाई पैठणी.
पेशवाई पैठणी
हो, पेशवाई Saree,
कॉन्ट्रास्ट मॅचिंग आहे का?
कॉन्ट्रास्ट पदर येणार आणि याला रेशीमची बॉर्डर येणार. याला पूर्ण रेशीमची बॉर्डर आहे,
पूर्ण रेशमाची बॉर्डर आहे.
पूर्ण रेशीमची बॉर्डर येणार. या साडीमध्ये याची जी विण आहे ही सिंगल तारची विण आहे, त्यामुळे साडी एकदम लाईट वेट आणि हलकी आहे,
हां, अच्छा, म्हणजे साडी अशी चोपून बसेल एकदम, अशी फुगणार नाही साडी.
एकदम व्यवस्थित बसेल अंगावरती चापून चोपून आणि फुलणार नाही अजिबात. याचा पदरावरती शोल्डर मोर दिलेले आहे आणि पदरावरती पूर्ण मोर दिलेले.
हां,
याला ब्लाऊज पीस त्यांनी कॉन्ट्रास्ट केलाय असा रनिंग मध्ये आणि दिसतो एकदम सुंदर आहे.
रनिंगमध्ये का?
वेअर केल्यानंतर खूपच छान वाटतं.
आणि बुट्टी पूर्ण साडीला आहे ना?
पूर्ण साडीवरती ओव्हरऑल बुटा येणार या साडीचा.
ही अशी बुटी येणार आणि साडीचा कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर सुंदर येतो.
हां, खूप सुंदर दिसते कलर कॉम्बिनेशन.
हो, नेव्ही साडीचा कलर डार्क असल्यामुळे मोराचा बुटा पण एकदम मोठं आणि रेखीव दिसतोय एकदम.
आणि हे मोरांवरती पण वेगळी वेगळी डिझाईन दिली आहे, उठून दिसतंय. ह्याची प्राइस काय?
याची प्राइस आहे जर याची प्राइस आहे बाहेर अठ्ठावीसशे ब्याऐंशी रुपये आणि आपल्याकडे मिळणार आहे चोवीसशे पन्नास रुपयाला.
हां, चोवीसशे पन्नास रुपयाला.
चोवीसशे पन्नास रुपयाला. यामध्ये कलर पण सुंदर सुंदर आहेत. ह्याचे रंग,
सगळ्याची डिझाईन सेम, डिझाईन पण वेगवेगळी दिसते ना?
डिझाईनचा बुटा जो आहे आतला तो वेगळा आहे, बाकी या साडीचं फॅब्रिक एकदम सेमच येणार.
हां हां हां,
आपण फर्स्ट वाली जी साडी बघितली ना त्या साडीसारखंच फॅब्रिक आहे, फक्त आतला जो बुटा तो डिफरंट आहे आणि शोल्डर मोर डिफरंट येणार.
फॅब्रिक सेम. हां,
बाकीचं कलर कॉम्बिनेशन त्याच्या पदर आणि साडीच्या कलर वरती मॅच येणार.
प्रकारे
ही कलांजली Paithani आहे, सेमी कलांजली म्हणता याला, सेमी कलांजली.
कलांजली Paithani. हां
हिची प्राइस पण कमी आहे, मार्केट प्राइस पेक्षा आता आपली तर कमीच आहे.
हां,
त्यानंतर हा त्याचा पल्लू आहे असा, आणि यावरती पूर्ण ओव्हरऑल बुटा आहे कलांजलीला, पूर्ण बुटा येणार अशा प्रकारचं.
पूर्ण बुट्टा साडीवर.
अतिशय सुंदर काम आहे बघा त्याचं, कारण पदर एकदम जरीवरती मोर बनवले आणि बॉर्डर पण चटई बॉर्डर आहे टिपिकल Paithani ची.
सुंदर सुंदर दिसते एकदम.
याची प्राइस आहे चौतीसशे सोळा रुपये आणि कस्टमरला आपण परत ten percent discount देणार आहोत.
चौतीसशे सोळा रुपये, ten percent discount. आणि ह्याचा ब्लाऊज रनिंगमध्ये असेल.
याचा ब्लाऊज रनिंग मध्ये येणार, प्लेन येणार असा हा ब्लाऊज आहे.
हां,
पदराच्या पुढे जो आहे तो ब्लाऊज येणार आणि हा त्याचा पदर आणि कलांजलीवरती सगळा कलांजली बुटा येणार पूर्ण साडीवरती असा.
ब्लाऊज. आणि कलर्स ह्याच्यात असतील ना अजून?
कलर्स अवेलेबल आहेत, एक पाच ते सहा कलर्स यात येणार.
ओके, एवढे कलर्स आहेत का?
इतके कलर्स आहे यामध्ये, जवळजवळ वीस ते पंचवीस कलर्स मिळतील. यात दोन यात दोन टाईपचे बुटा आहे.
बुटा छोटा मोठा. हां
एक हा करणफुल बुटा म्हणता आम्ही, कर्णफुल बुटा, आणि हा कलांजली बुटा.
हां,
दोन प्र हो दोन प्रकारचे बुटा आहे यामध्ये.
छोटावाला.
ही कलांजली Paithani,
प्राइस सगळ्याची सेमच का बदलतं थोडीफार?
हा थोडीफार डिफरन्स येणार.
हां
एक जो आहे कर्ण कर्णफुल बुटा त्याची प्राइस आहे पस्तीसशे त्र्याऐंशी रुपये, प्लस आपण कस्टमरला देणार आहे ten percent off.
हां हां, ten Percent
आता हे आहे आपल्याकडे साऊथ इंडियन सिल्क मध्येच आहे, कांजीवरम मध्ये पाच हजार शंभर प्राइस आहे याची. हे असं सिल्क मध्ये अशा प्रकारमध्ये येणार, सिल्क मध्येच.
सिल्कमध्येच.
अशी वेगवेगळी डिझाईन येणार Tissue सिल्कमध्ये, Tissue सिल्कमध्ये या अशा टाईपमध्ये.
Tissue silk. हां. अशा भरपूर.
त्यानंतर यात यात भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे. यात सिल्कमध्ये वेगवेगळे प्रकार आहे, वेगवेगळी डिझाईन येणार, पूर्ण यात कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे येणार हे मध्ये.
हां. अच्छा. हा पूर्ण अ, त्याचा सेक्शन आहे.
हा हे त्याचंच पूर्ण आहे. त्यानंतर हा आहे कतान सिल्कमध्ये, हे कतानचंच कप्पा आहे पूर्ण.
हं. अच्छा.
यामध्ये सगळ्या प्रक कतान सिल्क सगळ्या प्रकारचे अवेलेबल आहे. यावरती कतान सिल्क वरती वर्क पण दिलेले आहे, जे वेडिंग पेस्टल शेड्स मध्ये जे वेडिंगला वगैरे घालतो आपण अशा प्रकारची आहे.
हां.
या अशा टाईपमध्ये असं कुयरी बुटा दिलेला आहे खाली आणि वर्क दिलेलं आहे स्टोन वर्क मध्ये.
हां. आणि ह्याची प्राइस काय?
याची प्राइस आहे चार हजार आठशे तेहतीस रुपये आणि कस्टमरला आपण अजून टेन पर्सेंट ऑफ करून देणार आहोत.
अच्छा. टेन पर्सेंट डिस्काउंट.
या अशामध्ये यात कलर कॉम्बिनेशन आणि वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन तुम्हाला बघायला मिळतील. या अशी सुंदर अशी वेली डिझाईन आहे.
हं. हे प्रिंट आहे ना?
हा ही प्रिंट आहे,
छान दिसते, वेगळा पॅटर्न वाटतो हा.
वेगळा पॅटर्न आहे, सिल्कमध्येच आहे, कतान सिल्कमध्ये असे वेगळे वेगळे डिझाईन मध्ये.
हां.
तीन हजार आठशे त्र्याऐंशी आणि कस्टमरला अजून आपण टेन पर्सेंट ऑफ करून देणार आहे.
तीन हजार आठशे त्र्याऐंशी डिस्काउंट. हा पूर्ण सेक्शन त्याचाच आहे.
हा पूर्ण सेक्शन त्याचा आहे. त्यानंतर हे आहे बनारस सिल्कमध्ये, हे सगळे बनारस सिल्कमध्ये खूप सुंदर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन आहे.
बनारस सिल्क.
येस, या अशा टाईपमध्ये हे सगळं बनारस सिल्कमध्ये, हे पूर्ण हँडवर्क येणार. यात पण पेस्टल आणि लाईट शेड्स दोन्ही शेड मिळतील आपल्याला बघायला आणि डिफरंट डिफरंट डिझाईन पण बघायला मिळतील.
दोन्ही शेड येणार.
हे सगळे बनारस सिल्क मध्येच आहे.
प्राइस काय पासून का प्राइस काय चालू होते ह्याची? प्राइस रेंज
याची प्राइस तीन हजार पासून ते सहा हजार पर्यंत स्टार्ट होते.
तीन हजार पासून चालू होतं.
तीन हजार पासून चालू होते, ते मध्ये साडेचार आहे, पाच आहे, साडेपाच आहे, सहा सात मध्ये हे बनारस सिल्क सेक्शन आहे.
ओके. हा पूर्ण सेक्शन बनारसी. ओके.
त्यानंतर आपण बघणार आहोत Paithani मध्ये Semi brocade, semi brocade Paithani.
Semi brocade Paithani.
Actually याची जर आपण ओरिजिनल घ्यायला गेलो तर याची प्राइस बसेल आपल्याला कमीत कमी ऐंशी ते नव्वद हजार रुपये.
हां, ऐंशी ते नव्वद हजार रुपये.
ऐंशी ते नव्वद हजार रुपये प्राइस आहे याची. ही मशीनची असल्यामुळे आपल्याला, पॉवरलूमची असल्यामुळे आपल्याला ही स्वस्त बसते एकदम.
हं. स्वस्त बसते,
अशी आपण पूर्ण हँडमेड घ्यायला गेलो तर ही प्राइस ऐंशी ते नव्वद हजार रुपयेपर्यंत आपल्याला जाणार.
कॉस्टली बसणार
एकदम अतिशय सुंदर असं काम आहे. यावरती किनार हाफ ऑल ओव्हर आहे, पूर्ण हाफ बॉर्डर दिलेला आहे आणि याचा पदर पण सुंदर आहे.
पूर्ण. हां,
याच्या ब्लाऊज वरती पण वर्क येणार,
ब्लाऊजला स्लीव, ब्लाऊज ब्रोकेटचा दिसतोय
ब्रोकेटचा ब्लाऊज आहे आणि त्याची किनार दिलेली आहे.
किनार.
यस, खूप असं अतिशय सुंदर.
याची प्राइस सांगितली का?
याची प्राइस आहे, मार्केट प्राइस आहे याची आठ हजार दोनशे चौदा आणि आपल्याकडे मिळणार आहे फक्त पाच हजार सातशे पन्नास रुपयाला.
हां, पाच हजार. आणि याच्यामध्ये कलर्स असतील ना?
यामध्ये कलर्स आहे वेगवेगळे आणि यात कलर्स हे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन पण मिळणार आहेत आपल्याला बघायला.
डिझाईन पण चेंज होणार आणि कलर
हो, हे बघा, हा एक आहे येल्लो. त्यानंतर आपल्याला हा राणी कलर पण बघायला मिळणार आहे त्यात. त्यानंतर हे पण एक वेगळं, असे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन आणि कलर बघायला मिळतील.
कलर्स.
आपल्याकडे लेहंगामध्ये सगळ्यात मिनिमम रेंजचा लेहंगा आहे, बॉटल ग्रीन कलर मध्ये, त्यावरती वर्क आहे, हँडवर्क आहे यावरती पण. याची मार्केट प्राइस आहे पाच हजार नऊशे नव्वद आणि ते आपल्याला बसणार आहे दोन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये मध्ये, पंच्याण्णव रुपये मध्ये.
दोन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये.
कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे. यामध्ये लेहंगामध्ये भरपूर पॅटर्न अवेलेबल आहेत आपल्याकडे. तेरा हजार आहे, चौदा हजार आहे, पाच सहा पासनं पण आहे.
अच्छा, ब्रायडलची असते.
ब्रायडलचे पाच सहा पासनं रेंज सुरू होणार, तर मग हाय रेंज पर्यंत आहे, पंचवीस सव्वीस हजार पर्यंत पण आपल्याला लेहंगा वेगळे बघायला मिळतील.
हां, अवेलेबल आहेत.